नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा हा जो व्हिडिओ आहे हा Krutidev zero पंचावन्न या फॉन्टमध्ये जोड शब्द कसे लिहायचे ह्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. मागे मी काही व्हिडिओ टाकले होते, त्या व्हिडिओच्या याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये मला विद्यार्थ्यांनी कमेंट केलं होतं. हे अशा हे कमेंट्स आहेत मुलांच्या की त्यांना जे आहे काही जोड शब्द जे आहेत ते त्यांना लिहिताना खूप अडचणी येतात ते, आणि त्यांनी मला रिक्वेस्ट केली होती की मॅडम तुम्ही प्लीज मला म्हणजे आम्हाला हे सांगा की जोड शब्द कसे लिहायचे म्हणून. मी काही जे व्हिडिओ आहेत म्हणजे पहिला जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये कृतिदेव फॉन्ट कसा डाउनलोड करायचा, तो इन्स्टॉल कसा करायचा, त्यानंतर लिब्रे ऑफिस वगैरे कसा डाउनलोड आणि इन्स्टॉल करायचा, त्याच्यानंतर जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही शॉर्टकट कीज वगैरे असतात ते याच्या संदर्भातला सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. पण मला खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी जे आहे ती कमेंट करून सांगितलं होतं की मॅडम जे शॉर्टकट कीज ज्या आहेत त्या सगळेजणं देतात आहे, पण जे काही जोड शब्द आहे म्हणजे उदाहरणार्थ माझ्या किंवा डला य कसा जोडायचा, त्यानंतर टला य कसा जोडायचा, किंवा मला एक कमेंट आलेली की कळ्या म्हणजे क आणि ळ बाळाचा आणि त्याला य कसा जोडायचा हे आम्हाला माहिती नाही आहे, तर तुम्ही आम्हाला सांगा म्हणून. मग त्यांची जी कमेंट आहे असं तुम्ही बोलू शकता की हा त्यांच्याचसाठी हा किंवा इतरही त्यांना जसा प्रॉब्लेम आला तसं तुम्हालाही येत असेल, पण त्या मुलांनी मला जे कमेंट केलेले आहेत त्या कमेंटला उत्तर म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. अजून एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगेल, जेवढे पण माझे व्हिडिओज पाहणारे जे काही स्टुडंट्स आहेत त्यांना एक मी रिक्वेस्ट करेल, मुलं मला कमेंट्स वगैरे करतात ते जेवढं शक्य होईल किंवा जेवढा मला वेळ भेटेल तेवढ्या वेळामध्ये मी त्यांच्या कमेंट्सला उत्तर देण्याचा प्रयत्न करते. पण जर एखादी अशी कमेंट असेल आणि ती कमेंटचं जर उत्तर जर तुम्हाला माहिती असेल तर प्लीज तुम्हीसुद्धा त्या कमेंटला रिप्लाय केला तरी चालेल. कारण समजा माझ्याकडनं जर त्या व्यक्तीला रिप्लाय देताना जर लेट जर झालं तर तुमच्याकडनं जर त्या व्यक्तीला जर रिप्लाय जर दिला तर त्या व्यक्तीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. ओके, म्हणजे ते तो जो स्टुडंट आहे तो कुठल्या तरी मार्गाने त्याच्यापर्यंत ती मदत पोहोचली जाईल. बस माझा हाच एक उद्देश आहे. आणि मी सगळ्यांनाच पुन्हा एकदा रिक्वेस्ट करेल की जर मला जर कमेंटला उत्तर देता नाही आलं, त्या कमेंटला जर तुमच्याकडे उत्तर जर असेल तर प्लीज तुम्ही त्याला रिप्लाय द्या, म्हणजे आपण एकमेकाला मदत करू शकतो. ओके, चला तर मग आपला जो महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आपण स्टार्ट करूया. एक शॉर्टकट की आहे या सगळ्या गोष्टींसाठी, एक असं रामबाण उपाय असं आपण म्हणू शकतो. आणि ती शॉर्टकट की कोणती आहे, अल्ट प्लस तुमचा जो आता तुम्हाला तो जर तुम्ही माझे व्हिडिओ जर पाहिले जर असतील तर तुम्हाला माहितीच झाले असेल की कोड कसे वापरतात ते. आणि माझं तर असं माहिती आहे की जे विद्यार्थी आत्तापर्यंत जे काही प्रॅक्टिस करत असतील Kruti Dev zero पंचावन्नमध्ये तर त्यांना हे कोड आत्तापर्यंत तोंडपाठ व्हायला पाहिजेत, कारण पाठांतर करण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाही आहे. आणि बरेचसे जे काही शॉर्टकट्स आहेत ते कोडमध्ये येतात ते. तर मग कोड टाईप करण्यासाठी आपल्याला काय प्रेस करावं लागतं, अल्ट आणि त्याच्यानंतर जे तुमचं बटन असेल म्हणजे जे काही शॉर्टकट की असेल ती. तर मी तुम्हाला एक जादूची की असं तुम्ही बोलू शकता, ती की मी तुम्हाला आज सांगणार आहे. Alt plus zero two double one. Okay, press नाही झालं, माझ्याकडनं कर्सर नव्हता आलेला तिथे. Alt zero two double one. Okay, हे बघा, हे जे दिसतंय ना, हा तो या आहे की जो आपल्याला प्रत्येक शब्दाला जोडायचा आहे. आता त्याला काना द्यायचा होता तेव्हा मी कीबोर्डमध्ये के टू टाइम प्रेस केलेला आहे. ओके, मग आता आपण स्टार्ट करूया. वाटल्यास मी ती जी की आहे ती मी इथे लिहून ठेवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी नक्की कोणती की प्रेस करते. अल्ट, आता याच्यासाठी मला लिहिण्यासाठी मग मला कुठे जावं लागेल, पुन्हा फॉन्ट चेंज करावा लागेल आणि मग मी इथे लिहिलं alt plus zero two double one. Okay, ही पाठच करून ठेवा म्हणजे तुम्हाला टेन्शन येणार नाही. ओके, आता आपण मी तुम्हाला सांगते की तुम्हाला टॅ जर लिहायचा असेल तर मग तो कसा लिहायचा. आता ट जो आहे तो तुमचा कशावर येतो, ट जो हा जो शब्द आहे तो समजा तुम्हाला जसं मी खाली लिहिलेलं आहे पाट्या, पण पहिले सिंगल तुम्हाला ट कसा लिहायचा ते दाखवते. ट म्हणजे कशावर येतो, व्ही, पण कुठला मोठा व्ही म्हणजे शिफ्ट दाबून व्ही. ओके, मी शिफ्ट दाबून व्ही लिहिलेला आहे, ट आलेला आहे इथे. आणि मग आपल्याला आपलं जादूची जी की आहे, जे बटन आहे ते आपल्याला प्रेस करायचे, म्हणजे alt plus zero two double one. Okay, य आला, त्याला काना द्यायचे म्हणजे के, पुन्हा काना म्हणजे पुन्हा के आपण काय करणार, प्रेस करणार. समजलं? त्याच्यानंतरचा पुढचा शब्द आहे आपला ठ्या, ठ. मग ठ लिहिण्यासाठी आपण काय करणार आहोत, ठ साठी जे आहे ते तुम्हाला हा जो आहे त्याच्याच बाजूचा व्हीच्या बाजूचा जो काय आहे बी, पण जर सिंगल जर बी जर तुम्ही प्रेस करता ते म्हणजे नॉर्मल, तर त्याच्यावर ई येतो. मग आपल्याला काय करायचे, शिफ्ट दाबून बी प्रेस करायचे. बी प्रेस केलं, पुन्हा आपली जादूची की म्हणजे alt plus zero two double one. Okay, पुन्हा के म्हणजे काना आणि पुन्हा काना.
ओके, आता मला हा मला ॲक्च्युली ही कमेंट होती की पाट्या, कळ्या, खड्ड्यात वगैरे हे कसं लिहायचं, तर मग मी तुम्हाला ते लिहून दाखवते. पाट्या लिहायचे म्हणजे आता आपल्याला काय लिहायचे, प, पसाठी स्मॉल I, आयवर आहे तो म्हणजे विदाऊट शिफ्ट, त्याला मला काना द्यायचे म्हणजे मी के प्रेस करणार. त्याच्यानंतर शिफ्ट दाबून व्ही म्हणजे कॅपिटल व्ही म्हणजे ट येणार आणि पुन्हा alt plus zero two double one. Okay, पुन्हा के काना काना. ओके, कळलं. त्याच्यानंतर कळ्या लिहायचे मला, क साठी स्मॉल डी, त्याच्यानंतर मला ळ, ळ घ्यायचं आहे, ळ बाळाचा म्हणजे शिफ्ट दाबून G, capital G, shift G, ळ आला आणि पुन्हा आपली key alt plus zero two double one. Okay, आणि काना काना म्हणजे K K, two time K. डॅ लिहायचं आहे मला खड्ड्यात, खड्ड्यात जर लिहायचं असेल सुरुवातीला डॅ लिहून दाखवते मी, मग खड्ड्यात लिहूया आपण. ड लिहायचे, डसाठी म्हणजे काय कॅपिटल म्हणजे शिफ्ट दाबून एम. ओके, नंतर आता आपल्याला या घ्यायचे, मग alt zero two double one. Okay, आणि कानासाठी के के. आता खड्ड्यात हा शब्द मला लिहायचे, मग मी कसं लिहिणार, ख, ख साठी मला काय घ्यावं लागणार आहे, तर तुमच्या जे पीच्या शेजारचं जे काही ब्रॅकेट्स असतात, कर्ली ब्रॅकेट नाही हां, त्याच्या खाली जो ब्रॅकेट असतो तो तुम्हाला प्रेस करायचे, मग अर्धा ख येणार, मग आपल्याला काना द्यावा लागेल म्हणजे ख होणार तो पूर्ण ख. ड साठी शिफ्ट एम, ओके, आणि पुन्हा य घ्यायचे, मग पुन्हा alt plus zero two double one. Okay, आणि त्याच्यानंतर काना काना, आणि आता त घ्यायचं आहे मला शेवटी, त साठी स्मॉल आर खड्ड्यात. ओके, एक अजून एक आहे, आता समजा सगळ्यांसाठी य य असा घेता घेतला जातो म्हणजे झिरो टू डबल वनने घेतला जातो, पण अय्या लिहायचे म्हणजे यला य, कुठलाही शब्द येऊ शकतो, मग त्याच्यासाठी तुम्हाला झिरो टू डबल वन नाही लिहायचे, ते मात्र तुम्ही लक्षात ठेवा. मग कसं लिहिणार, पहिल्यांदा अ साठी व्ही, स्मॉल व्ही, त्याच्यानंतर याच्यामध्ये जे आहे ते तुम्हाला एक शॉर्टकट की अर्ध्या यसाठी एक शॉर्टकट की तुम्हाला वापरायची आहे, झिरो प्लस अल्ट दाबून zero plus one eight four म्हणजे अर्धा य येणार, मग नंतर त्याला पूर्ण य जोडायचे, मग पूर्ण य कुठे आहे तर सेमिकॉलन जो आहे तिथे पूर्ण य आहे आणि मग काना द्यायचे. ओके, कळलं? नाहीतर मग तिथे सुद्धा असंच लिहिणार, तो य जो आहे तो तसा नाही घ्यायचा आहे. त्याच्यानंतर माझ्या लिहायचं आहे तुम्हाला, मग आता कुठे येतो, स्मॉल ईवर येतो, मग त्याला काना द्यायचे म्हणजे के. त्याच्यानंतर आता मला झ लिहायचे, अर्धा झ, अर्धा झसाठी alt plus zero two four seven अर्धा झ, आणि मग त्याच्यानंतर जो आहे तो तुम्हाला काय घ्यायचे, या म्हणजे य, पूर्ण य सेमिकॉलनवर आणि मग काना म्हणजे के.
ओके, समजलं तुम्हाला? माझ्या मताने सुद्धा किंवा मला असं वाटतं की मी बऱ्यापैकी तुम्हाला जे काही जोड शब्दांचे कृतिदेव फॉन्टमध्ये जे काही जोड शब्दाचा जो काही प्रॉब्लेम होता तो मी सॉल्व केलेला आहे. जर तुम्हाला याच्याशी रिलेटेड किंवा याच्या व्यतिरिक्त अजूनही काही जर प्रॉब्लेम्स जर असतील तर मला शेअर करा. मला जसं जमेल त्या वेळेमध्ये मी तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि मी पुन्हा एकदा सांगेल की जसं मी तुम्हाला माझ्या परीने मदत करते तसंच तुम्हीसुद्धा जे कोणी कमेंट्स करता ते त्यांना तुमच्या परीने सुद्धा मदत करा. म्हणजे प्रत्येकाचा जो प्रॉब्लेम आहे तो त्या क्षणाला आपण सोडवण्याचा प्रयत्न करणार. आणि माझे जर व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरी एक गोष्ट की हे व्हिडिओज तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा, म्हणजे त्यांनासुद्धा हा जो येणारा जो प्रॉब्लेम आहे तो येणार नाही आहे. धन्यवाद.